बहिऱ्या, अरे मी पडली, मला हात दे. अरे गप चाल, गप गप चिप चाल.
शेखऱ्या, गप चाल, मोठ्याने बोलू नको, नाही तर मालक ऐकेल. आणि माझ्या मागे ये.
अरे गप चाल.
नीट ये बाबा, बांध आणि पडची ना.
अरे बहिऱ्या, अरे मी पडली, मला हात दे. अरे हात दे हात. अरे ए, अरे हात दे. आईला त्याला बोलवायचं कसं? हा दगडी सांगतो. लागला नाही. आयो बी लागला नाही.
अयो अयो, आंधळ्या पडलाय वय. अरे आवाज द्यायचा. अरे तुझं
अरे मग मगा झरणं वराडते की हात दे हात.
लाद दे. अरे तुझ्या आहे.
अरे लात काय?
आणि मग असं लिपसिंग कर की हात दे. उठ चल. आईला कोणतरी दगडी हाणत होतो, हाय घातली कंबारट्यात दगड बसला म्हणून तुला मी उठ उठवाय आलो. आईच्या गावात घातली, लय जोरात हाणले. हो, मिरच्या तोड.